जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बंधूंनो, भगिनींनो, मातांनो, हे वाक्य कोणाची आठवण करून देतं? अर्थात hindu hriday samrat स्वर्गीय balasaheb thackeray यांची. आज बाळासाहेबांची 99वी जयंती आहे. आज आपण आठवणीतले बाळासाहेब या विषयावरती बोलणार आहोत. बाळासाहेबांचे असे काही रंजक किस्से जे आजवर कदाचित तुम्ही ऐकले नसतील. मात्र त्याआधी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. आज या व्हिडिओतनं आपल्याला बाळासाहेब आणि त्यांच्या काही रम्य आठवणी, काही किस्से पाहायचे. त्यापैकी हा पहिला किस्सा. 1985 साली मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांचा तो काळ होता. मात्र याच काळात बाळासाहेबांनी शिवशक्ती आणि भीमशक्ती असा नारा दिला होता आणि तेव्हाच्या औरंगाबादचे रिपाई गवई गटाचे कार्यकर्ते मुंबईत दाखल झाले होते. त्यांचं नेतृत्व करत होते रमेश आमराव. गवई गटासोबत मतभेद झाल्यामुळे आमराव यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली आणि त्यांनी बाळासाहेबांची भेट घेण्याचं ठरवलं. मातोश्रीवर आपल्या कार्यकर्त्यांसोबत आमराव पोहोचले आणि बाळासाहेब समोर येताच त्यांनी एका हाताने बाळासाहेबांना jai bhim केलं. तेव्हा हे नाव बाबासाहेब आंबेडकर यांचं आहे, तेव्हा त्यांचं नाव दोन्ही हात वर करून घेत चला असं सांगितल्यावरती आमराव आणि त्यांचे कार्यकर्ते चकित झाले होते आणि मग त्यांनी बाळासाहेबांबरोबर काम केलं होतं. वसंत बावस्कर आणि अशोक बावस्कर हे शिवसेनेतले मराठवाड्यातले पहिले शिवसैनिक. 1985 साली त्यांनी शिवसेनेची पहिली शाखा उघडण्याचा प्रयत्न केला तेव्हा पोलीस त्यांना दर 8 दिवसांनी उचलून नेत. पुढे हे हॉटेल बंद झालं आणि बावस्कर बंधूंच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला. मात्र प्रचारसभेसाठी बाळासाहेब मराठवाड्यात आले आणि त्यांनी बावस्करांना बोलवून घेत त्यांना मिठी मारली, त्यांच्या कामाचं कौतुक केलं आणि मधुकर सरपोतदारांना यांच्या कामाचं काहीतरी पहा असं सांगितलं. shivsena, बाळासाहेब आणि त्यांचे कार्यकर्ते कट्टर का होते हे उत्तम उदाहरण. 17 वर्षापूर्वी राज ठाकरे यांनी काढलेल्या बाळासाहेबांच्या फोटोबायोग्राफी या कार्यक्रमात विरोधी किंवा सत्ताधारी सर्वच पक्षातले नेते उपस्थित होते, अगदी शरद पवार सुद्धा. त्यावेळेस बोलताना भाजपचे नेते प्रमोद महाजन यांनी मला बाळासाहेब का आवडतात हे सांगताना यांच्या ओठात आणि पोटात काहीही अंतर नसतं असं सांगितलेलं होतं. गेटवे ऑफ इंडिया इथे झालेल्या एका त्याच कार्यक्रमामध्ये जगाच्या इतिहासात मी असं बोललोच नव्हतं असा खुलासा न करणारा नेता बाळासाहेब आहेत असंही महाजन म्हणाले होते. बाळासाहेबांच्या शिवाजी पार्कातल्या सभेचं सरासरी वय 25 वर्षाच्या पार गेलं नाही. मराठी माणूस एकत्र येऊ शकतो हे shivsena स्थापन करून करून दाखवण्याचा पराक्रम करणारा नेता, हिंदू हिंदू म्हणून मतं देऊ शकतात हे दाखवून देणारा नेता म्हणजे बाळासाहेब असल्याचं प्रमोद महाजन म्हणाले होते.
बाळासाहेब आणि शरद पवार हे राजकारणातले अस्सल वैरी होते, मात्र राजकारणाव्यतिरिक्त ते एकमेकांचे चांगले मित्रही होते. एकदा बाळासाहेब, शरद पवार आणि आणखीन 3 मित्रांनी टाइम मासिकाच्या धर्तीवरती एक मासिक सुरू करायचं असं ठरवलं. त्यातल्या एकानं सल्ला दिला की हे मासिक छापलं की त्याची पहिली प्रत सिद्धिविनायकाच्या चरणी अर्पण करावी, जेणेकरून मासिकाचा खप इतका होईल की ते मासिक कुठे दिसणारच नाही. आणि खरंच तसं करण्यात आलं आणि बाजारात ते मासिक आल्यावरती अजिबात चाललं नाही असं खुद्द शरद पवार यांनी सांगितलेलं होतं. balasaheb thackeray 1995 साली तब्येतीच्या कारणास्तव रुग्णालयात दाखल होते. पु ल देशपांडे आणि बाळासाहेबांचे किस्से आजही लोकांच्या चेहऱ्यावरती हसू आणतात. जेव्हा पु ल देशपांडे यांना बाळासाहेब रुग्णालयात भरती झालेत असं पुण्यात कळलं तेव्हा त्यांनी बाळासाहेबांना एक निरोप पाठवला होता. तो निरोप असा होता की बाळासाहेब, तुम्ही जिथल्या रूममध्ये आहात त्या रूमच्या दारावरती आता पाटी लावा की आता गर्व से कहो हम हिंदुजा में हैं. बाळासाहेबांनी खुद्द एका मुलाखतीत हा किस्सा सांगितला होता. बाळासाहेबांची गर्व से कहो हम हिंदू हैं ही घोषणा त्यावेळेस प्रचंड लोकप्रिय झाली होती. त्यावरती पु ल देशपांडे यांनी केलेली ती कोटी शेवटपर्यंत बाळासाहेबांच्या आठवणीत राहिली होती. तर बाळासाहेबांच्या जयंतीच्या रूपानं या आठवणी जाग्या झाल्या आणि त्या घेऊन टाकच्या प्रेक्षकांशी शेअर कराव्याशा वाटल्या. तुम्हाला बाळासाहेबांच्या या आठवणी कशा वाटल्या घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.